अ गावकऱ्यानो, चला र, समधी जण चावडीवर चला, ग्रामपंचायतीत चला र, घरपट्टी पाणीपट्टी भराय चला. चल दोस्ता, चल मैतरा, ग्रामपंचायतीत जायाच. चला काका, चला दादा, घरपट्टी भराया जायाच. घरपट्टी पाणीपट्टी वेळेवरती आपण भरायची, आपण भरायची, आपण भरायची.
ग्रामपंचायतीच्या सर्व खातेदारांना कळवण्यात येते की आपली घरपट्टी पाणीपट्टी वसुलीची मुदत संपत आलेली आहे. तरी सर्व खातेदारांनी आपली घरपट्टी पाणीपट्टीची रक्कम ग्रामपंचायतीकडे त्वरित भरणा करावी. तरी ग्रामपंचायतीच्या सर्व खातेदारांनी कृपया याची नोंद घेऊन ताबडतोब आपली घरपट्टी पाणीपट्टी भरून ग्रामपंचायतीस सहकार्य करावे, ही नम्र विनंती.
ग्रामपंचायतीच्या सर्व खातेदार बंधू भगिनींना कळवण्यात येते की या वर्षीची घरपट्टी, पाणीपट्टी, कराची रक्कम 8 दिवसाचे आत ग्रामपंचायत ऑफिसमध्ये भरणा करावी.
अहो, ती पंचायतीची गाडी फिरतीय ना व रोज दारा पुढनं, तेवढी आजच्या आज घरपट्टी पाणीपट्टी भरून या जावा.
वेळेवर खबरदारी घेऊ थकबाकीची.
घरपट्टी पाणीपट्टी भरू ग्रामपंचायतीची.
वेळेवर खबरदारी घेऊ थकबाकीची.
घरपट्टी पाणीपट्टी भरू ग्रामपंचायतीची.